नमस्कार, मी गौरी आणि हे आहे आपलं मराठी यूट्यूब चॅनल Amerikecha. पुन्हा एकदा लॉंग रोड ट्रिप आमची प्लॅन झालेली आहे. गेल्या वर्षी आपण न्यूयॉर्क, नायगरा हे सगळी रोड ट्रिप केली होती आणि आत्ता मध्ये जे अरिझोना वगैरे केलं ते तर आपण बाय फ्लाईट गेलो होतो. पण यावेळी एक वर्षानंतर पुन्हा एकदा एका लॉंग रोड ट्रिपसाठी आलेलो आहोत. तर आत्ता सध्या तर मी साऊथ डकोटामध्ये आहे, जे की मिनेसोटाच्या शेजारचंच राज्य आहे आणि तिथे काल रात्री आम्ही मुक्कामाला आलो. आज आपण साऊथ डकोटा फिरायचं आहे आणि उद्या कुठे जायचं आहे ते तुम्हाला आता कळेलच, कारण या प्रत्येक दिवसाचे व्लॉग्स मी तुमच्यासाठी फिल्मिंग करत राहणार आहे. आणि हा बिल्व होता मध्ये जो <laughs> स्ट्रॉ घालत होता तो. तर चला आज साऊथ डकोटा फिरूयात.
नाही, ते सिंकवाले आलेच नाही की अजून.
नाही, त्या तशा नाही दिसत, त्या लांबून दिसत होत्या सिंकमध्ये. इथं या सुट्ट्याच दिसतात, कळलं का?
राईट.
हा इथला पहिला ओव्हरलुक आहे या बॅडलँडचा. तुम्ही जर खूप आधीपासूनचे आपले फॉलोअर असाल तर तुम्हाला कदाचित माहिती असेल की आपण या आधी इथे जाऊन आलेलो आहोत आणि त्याची सगळी डिटेल माहितीसुद्धा मी तुम्हाला सांगितली होती. पण या गोष्टीला झाली आता 4 वर्ष. आज पुन्हा एकदा हे बॅडलँड आपल्याला डिटेल बघायला मिळणार आहे. हा असा जवळजवळ 2.5 लाख एकरात पसरलेला एरिया आहे. तरी हे मी पहिला तुम्हाला ओव्हरलुक दाखवतीये. खूप अजून पुढे भरपूर ओव्हरलुक आहेत. ही आमची रोड ट्रिप जी आहे ती 14 जणांची आहे. 3 कार्स घेतलेल्या आहेत आम्ही आणि टोटल 6 दिवसांची ट्रिप आहे ही. तर जरा पुढे जाऊयात. तर ह्याला पहिली गोष्ट तर बॅडलँड नाव पडलं ह्याचं कारण म्हणजे इथलं वातावरण एकदम एक्स्ट्रीम आणि कधी पण वारं वादळ होणार इथे. जमीन ही अशी जिथं काही म्हणजे उगवत नाही वगैरे आणि पाण्याचे साठे तुला दिसतील खूप कमी, म्हणजे नाके बराबर. त्यामुळे इकडं कोणीच राहायचं नाही, त्यामुळे याला बॅडलँड नाव पडलं. आणि हे जे सगळं तयार झालंय हे सगळं तयार व्हायला 7.5 कोटी वर्ष लागली. इथे पूर्ण समुद्र होता सगळा आणि हे तयार कशामुळे झालंय तर सॉइल इरोजन आणि डिपोजिशनमुळं. एकमेकावर मातीचे थर साठत गेले आणि 7.5 कोटी वर्ष असे थर साठत साठत, म्हणून तर मधून वेगळे वेगळे रंग आहेत बघ, की दुसऱ्या प्रकारची माती असेल किंवा काय, असं ते साठत साठत हे छोटे छोटे हे ठिसूळ आहेत डोंगर, म्हणजे हे कडक दगडाचे नाही. आणि असं म्हणतात की हळूहळू याची उंची आता कमी होत चालली आहे. पहिला जेवढे तयार झाल्या झाल्या होते ना, हे त्याच्यापेक्षा खूप कमी झालेत, कारण पुन्हा ह्याची सगळी माती जायला लागली आहे, धूप व्हायला लागली आहे. आणि 5 लाख वर्षानंतर आजपासून ही जमीन पुन्हा सपाट असणार आहे. तर असं हे बॅडलँड आहे. आणि इथं आधी लखोटा नावाचे आदिवासी राहायचे एक. मग त्याच्यावरूनच मे बी ते डकोटा असं झालं असेल, त्या लखोटावरून, असं मला वाटतं, माझी समज. आणि इथं ते काय करायचे तर इथं शिकार करायचे. 11,000 वर्ष हा एरिया सगळा शिकारीसाठी वापरला गेला. मग इथं बायसन्स आहेत आणि बायसन्स तर इथं खूप मोठ्या प्रमाणावर खातात वगैरे ना. आणि इथले जे सगळीकडचे बायसन्स आहेत ना, ते इथले असतील. इथं एक कस्टर स्टेट पार्क म्हणून आहे, तर त्या सगळ्यांचं वॅक्सिनेशन वगैरे केलं जातं प्रॉपर. त्यांच्या हेल्थची काळजी घेतली पाहिजे, ट्रॅकर आहेत त्यांना. आणि इथले ॲनिमल्स म्हणशील अजून तर प्रेरी डॉग्स आहेत. प्रेरी डॉग्स असे छोटे छोटे खरुताईसारखे असतात बघ, ते सगळीकडे दिसतील. म्हणजे खरुताईसारखे नाही तर थोडे मोठे असतात तसे. आणि रॅटल स्नेक ते खूप जास्त आहेत. असं हे सगळं बॅडलँड आहे. आणि इथं मेन कशासाठी म्हणजे जे की आर्टिस्ट वगैरे माणसं आहेत ना, मेन काय बघायला येतात तर सूर्यास्त आणि सूर्योदय. कारण या दोन्ही वेळेंना मॅजिक आवर्स म्हणतात, कारण कम्प्लीट ऑरेंज दिसतात डोंगर जेव्हा सूर्यास्त होतं तेव्हा ते लाईट पडून किंवा सूर्योदय होताना त्यावेळी त्याला मॅजिक आवर्स म्हणतात. पण आपण भर दुपार चालू आहे, त्यामुळे <laughs> आपल्याला याच रंगाचे आता ते दिसत आहेत, असं आहे.
या ठिकाणाचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे इथं उत्खनन मोठ्या प्रमाणात झालेलं आहे आणि काय सापडलंय तर डायनासोर्सचे अवशेष खूप मोठ्या प्रमाणात इथं सापडलेले आहेत. आणि समुद्र होता जसं मी म्हणाले तसं, त्यामुळे समुद्रात राहणारे डायनासोर्स त्यांचे अवशेष हे सुद्धा इथं खूप मोठ्या प्रमाणावर सापडलेले आहेत, ज्यांचा अभ्यास अजूनही वर्षानुवर्ष सुरू आहे आणि ते अवशेष इथल्या म्युझियममध्ये सुद्धा त्यांनी ठेवलेले आहेत. आता आपण एका ट्रेलवर आलेलो आहोत. सगळा होईल की नाही माहिती नाही, पण जेवढं होईल तेवढं तरी बघूयात आपण. याच ठिकाणाचा जो आधी व्हिडिओ केलेला आहे त्याची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, त्यातही अजून जादाची माहिती आहे, नक्की चेक करा.
हे जवळून बघितल्यावर असं टेक्स्चर दिसतं याचं आणि किती सुंदर टेक्स्चर दिसतंय ते असं प्रवाळांसारखं. मला तरी मोठी मोठी वारुळं वाटतात, तसंच दिसतंय ना आपल्याकडे वारुळांचं असं टेक्स्चर दिसतं.
हे बघ ज्योती, हे जे दिसतंय ना, हे एक, तो दोन, हे असे फॉलो करत जायचे आणि शेवटी एंड लिहिलेलं आहे.
प्रत्येक सीझनमध्ये वेगळं दिसतं हे बॅडलँड. तरी आता आम्हाला भरपूर पर्यटक दिसत आहेत, कारण लाँग विकेंड आहे, सीझन चांगला आहे. पण गेल्या वेळी आम्हाला असं वाटत होतं फक्त आम्हीच इथे आलो आहे बघायला, पण तसं नाही आहे. 10 लाख लोक जवळजवळ दरवर्षी इथं भेट देतात.
यहाँ पे शेप आले.
हो ना.
ये फेसेस वाला नहीं है ना, लेकिन ये
ते पुढे माउंट.
अरे पर मेरे को आज भूख लग रहा है.
हा अख्खा एरिया असाच आहे. तुम्ही ड्राईव्ह थ्रू बघू शकता, थांबून थांबून ट्रेल्स करू शकता, व्ह्यू पॉईंट्स जे आहेत किंवा ओव्हरलुक्स आहेत तिथे थांबू शकता. आणि मध्येच हे एक यांचं व्हिजिटर सेंटर आहे जिथं म्युझियमसुद्धा आहे. आता इथे आम्ही बघणार आहे की थोडे सोवेनियर्स, फ्रीज मॅग्नेट्स वगैरे मिळतात का. इथे काय काय आहेत आम्हाला दिसलेले आहेत फ्रीज मॅग्नेट्स आणि त्यातलं मला हे आवडलेलं आहे, कारण याच्यावर साऊथ डकोटा पण लिहिलं आहे आणि बॅडलँड्स पण लिहिलं आहे.
आता आम्ही पोचलोय माउंट रशमोर नॅशनल मेमोरियल बघण्यासाठी. माउंट रशमोर नॅशनल मेमोरियल ज्यावेळी आधी बघितलं होतं त्यावेळी इथलं खूप काम सुरू होतं, त्यामुळं असं वाटतंय की पुन्हा एकदा आम्हाला नव्यानं काही गोष्टी इथं बघायला मिळत आहेत. जसं की त्यावेळी एवढा सीझन नसल्यामुळं माणसं गजबज हे इतकं नव्हतं, दुकानं इतकी चालू नव्हती. अजून खूप खूप चालत जाणार तेव्हा थोडंसं जवळ आल्यासारखं वाटेल आपल्याला हे मेमोरियल, पण तसंही ते खूप लांब असणार आहे. म्हणजे जरी वाटलं आपल्याला जवळ आहे तरी पण लांब असणार आहे, याचं कारण ते आहेच तेवढं मोठं. तर स्टॅच्यू ऑफ लिबर्टीपेक्षाही मोठं आहे. 1927 ते 1941पर्यंत याचं काम सुरू होतं. हे या शिल्पांचे शिल्पकार आहेत आणि यांच्या हयातीत हे पूर्ण झालंच नाही. मग नंतर अर्धं राहिलेलं काम यांच्या मुलानं पुढं नेलं. गरमच इतकं होतंय की हे लेमोनेड दिसल्या दिसल्या बिल्व म्हणाला की एक लेमोनेड घेऊयात, कारण इतकं गरम व्हायला लागलं आणि खूपच टेम्परेचर आज जास्त आहे, म्हणजे 30 डिग्री आहे. पण जसं मी नेहमी म्हणत असते की इकडचं ऊन खूप भाजणार असतं. आणि हे जे तुम्हाला झेंडे दिसत आहेत पुढं, मी जाता जाता जवळून दाखवेन, सगळ्या राज्यांचे आहेत इथल्या USमधल्या 50 राज्यांचे. ही जी शिल्प आहेत याचं बांधकाम 1927मध्ये सुरू झालं, ते 1941मध्ये संपलं. आणि हेच चार प्रेसिडेंट्स, हेच चार राष्ट्राध्यक्ष का निवडले, तर जो पहिला चेहरा आहे ते आहे जॉर्ज वॉशिंग्टन, दुसरे जे आहेत ते आहेत थॉमस जेफरसन, तिसरे जे आहेत ते आहेत थिओडोर रूझवेल्ट आणि जे चौथे आहेत तर ते आहेत अब्राहम लिंकन. या चारही जणांचं या देशासाठीचं खूप मोठं योगदान आहे. अब्राहम लिंकन तर आपल्याला माहिती आहे की गुलामगिरीच्या विरोधात त्यांनी केलेलं काम खूप मोठं आहे. आणि बाकी हे जे प्रेसिडेंट्स आहेत तर स्वातंत्र्य, समता, बंधुता याचं प्रतीक म्हणून या तिघांचे चेहरे हे इथं कोरलेले आहेत, कारण यांचं संविधानच या तीन तत्वांवर आधारलेलं आहे. याच्या आत सेन्सर्स बसवलेले आहेत. छोटीशी एखादी चीर जरी पडली शिल्पाला तरीसुद्धा लगेच ती कळते आणि मग त्याची डागडुजी केली जाते, कारण 1941पासून असल्या उन्हात, वाऱ्यात आणि बर्फात वगैरे ही शिल्प टिकून आहेत. याचं कारण त्याचं तेवढं मेंटेनन्स वेळोवेळी केला गेलेला आहे, काळजी तेवढी घेतली गेलेली आहे. त्यामुळं इथं खाली एक ऑडिटोरियम आहे, ओपन थिएटर सॉरी, इथेही कार्यक्रम वगैरे होत असतात. आणि शेजारी सगळं हे जंगल आहे. आता इथं मी खाली आलेले आहे उतरून आणि इथं आत म्युझियम आहे, व्हिजिटर्स सेंटर आहे, ते बघूयात. हे इथलं म्युझियम आहे, सगळं कसं तयार केलं गेलं, याच्या आतून लिफ्ट वगैरे, एलिव्हेटर्स वगैरे बसवले गेलेले आहेत, कारण ते तेवढे मोठे असल्यामुळं डागडुजी करायला तिथपर्यंत जावं लागतं. तर ते सगळे डिटेल इथं दिलेले आहेत की कसं याचं मेकिंग झालेलं आहे, कसं हे तयार झालेलं आहे.
हे सगळे त्यावेळचे फोटोग्राफ्स आहेत. कितीतरी माणसं, हजारो माणसं याच्यासाठी त्यांनी काम बघितलेलं असणार आहे, काम केलेलं असणार आहे ही शिल्प उभारण्यासाठी. आणि या त्या काळातल्या मशीन्स, ज्यांनी हे काम केलं, ज्यांच्या मदतीने हे काम होऊ शकलं. आत्ता आम्ही इथून निघतोय आणि इथून आता आपल्याला एका मिस्ट्री पॉइंटला जायचंय.
जाते टाइम इतना अच्छा नहीं दिख रहा था.
आजच्या दिवसातल्या या तिसऱ्या ठिकाणी आता आपण आलोय. कॉस्मॉस मिस्ट्री एरिया असं नाव आहे आणि इथं निसर्ग निसर्ग नियमांविरुद्ध काम करतो. बघूयात नक्की हे काय ठिकाण आहे. तर इथं लावलेलं आहे की नक्की कॉस्मॉस मिस्ट्री एरिया काय आहे ते.
सगळे आले का?
Hello everyone, my name is Adrian. I will be your tour guide today. We have three pretty simple rules here at Cosmos Mystery Area. Our first one is safety, no running or jumping, but you guys don't look like too bad of a group, so I'm not gonna have to worry about that, right?
Yes.
Yeah?
As of now.
Evie And Optimal.
Yeah. Yeah.
Okay. Evie.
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 Ah.
Evie and Ultimo. All right, how you guys doing today?
Doing good.
Doing good, that's good. How you guys feeling?
Pretty fine.
Good? He looks a little bit taller though, right?
He's taller.
Normal one before. Can you guys switch around for me? Can you switch around one more time so we can see this?
Yeah. Yeah, it makes sense.
That All right, you guys can step off.
one's
Give him a round of applause. And Matcha. How you guys doing today?
Masha.
Good? That's awesome. Who looks taller, you guys?
She, I guess.
She does? Yeah. Can you guys switch around for me?
Yeah, it makes sense.
What? Now you guys both look about the same height. You guys can see that?
Kind of looks
It's a little weird, right?
It makes sense. Yeah, but it makes sense. My mom's
पहिले मी जास्त दिसत होते, आता आपल्या लेवल सारखी
हा.
It makes
मला असं इकडे त्याच्या फार वरचं दिसतंय, त्यामुळे
असं वाटतंय बरोबर आहे. त्याच्यामध्ये मी वर वाटत होते.
Yeah, you're looking taller. Yeah.
मगाशी उलट होतं.
You guys can step off now. Give him a big round. Can you guys switch around for me?
Switch कर बिलवल.
Now he looks way
एकदम खाली गेला तो.
You guys can step off. Give him a big
इथं आता त्यांनी प्रात्यक्षिक दाखवलं की समान पातळीवर उभं राहून सुद्धा उंचीत कसा काय फरक पडतो दोन माणसांच्या.
Ready?
It should.
You guys kind of see that, right?
तिकडेच जाणार ना.
You know what's cool than a tennis ball rolling uphill?
उतार तिकडे.
तिरके दिसताय तुम्ही.
हो, सगळे तिरके दिसताय.
मी पण दिसत असणार.
नाही नाही, तू सरळ दिसतोय.
आजोबा असं वाटतं.
हा.
Seriously?
You guys ready?
हा, ये देख.
हे बघ.
What? How did that happen, right?
Let me enter the temple house.
Alrighty, guys, if you guys
हे बघ, हा हा बघ.
ये तो ऐसे वो माइकल जैक्सन भी ऐसा कर रहा है।
तर या जागेची गोष्ट अशी की 1952मध्ये दोन कॉलेजचे विद्यार्थी समर केबिन बांधण्यासाठी एक जागा शोधत होते. ब्लॅक हिल्स असं या एरियाचं नाव आहे. तर इथं ते जागा शोधत असताना या ठिकाणी आल्यावर त्यांना गुरुत्वाकर्षणाच्या विरोधात काहीतरी काम होतं असं दिसलं, ते झुकतायत असं त्यांना वाटलं आणि या जुन्या केबिन्समध्ये आल्यावर तर त्यांना खास अनुभव आला. त्यामुळं त्यांनी इथं त्या केबिनची डागडुजी करून सगळ्या पर्यटकांसाठी हा अनुभव खुला केला.
What was that? What was that?
So this peak is usually level. Yeah, they're about the same height now.
Yeah.
And she's Yeah.
small now.
Can you guys switch around again?
हे लेवल मी उंच झाले.
He is kind of taller than me.
He is looking small.
Yeah, he is looking like taller than him. And she is also <laughs> kind of taller than
Yeah, Marsha is looking taller.
Same height.
आता कॉस्मॉस मिस्ट्री एरिया सुद्धा आमचं बघून झालेलं आहे. म्हणजे दिवसभरात आपण बॅडलँड बघितलं, Mount Rushmore National Memorial Mount Rushmore National Memorial बघितलं. त्यानंतर आत्ता आपण इथे कॉस्मॉस मिस्ट्री एरियामध्ये आलो आणि तीनही एक्सपिरियन्स आमचे खूप छान होते. पण हे आम्हाला सगळ्यात जास्त आवडलं, कारण इथं एक वेगळाच फील होता. म्हणजे तो शब्दात सांगता येणार नाही किंवा कॅमेऱ्यात तो तसा काय जे फील होत होतं ना ते कॅमेऱ्यात कॅप्चर नाही होणार असं तो एक्सपिरियन्स होता, असा तो अनुभव होता. आणि असं वाटत होतं की हे 100% गुरुत्वाकर्षणाची कमाल तर नाहीच आहे, थोडंसं त्याच्यामध्ये मानवी हस्तक्षेप सुद्धा आहे, कारण त्यांनी स्लोप वगैरे केलेले होते. पण जे काही होतं ते वर्थ होतं आणि सगळ्यात जास्त मजा इथं आलेली आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटत राहू अशा छान छान व्हिडिओसहित. बाय.